नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे एक आयुर्वेदिक मेडिसिन प्लांट दाखवत आहे की जे आता सर्रास आपल्या वीसमध्ये जवळजवळ आठ लोकांना डायबिटीस असते. प्रत्येक घरामध्ये एक जण तरी डायबिटीस पेशंट आहे आणि ह्या डायबिटीससाठी ही खूप अगदी रामबाण अशी वनस्पती आहे. तिला इन्शुलिन प्लांट म्हणतात. मागेही मी एक व्हिडिओ तिच्या माहितीचा टाकलेला आहे, परंतु आज मी एक खास विशेष म्हणजे ह्या इन्शुलिन प्लांटला फूल येते आणि खूप दिवसापासून मी प्रतीक्षा करत होती की त्याला फूल येते आणि त्या फुलाचा व्हिडिओ करायचा आहे आणि तुम्हाला ते फूल दाखवायचं होतं, म्हणून मी आज व्हिडिओ करत आहे. तर हे आहे इन्शुलिन प्लांट. माझ्याकडे खूप सारं असं पावसाळ्यामध्ये बहरलेलं आहे आणि मी त्याची रोपंही देत असते. ज्यांना आवश्यक असल्यास ते मला कमेंटमध्ये कळवू शकतात, त्यांना रोपं नक्की मिळतील. हे हे खायचं कसं आणि याचं सेवन कसं करायचं म्हणजे ज्यांना इन्शुलिन आहे किंवा डायबिटीस आहे त्यांच्यासाठी खूप अशी रामबाण अशी आयुर्वेदामधली ही एक वनस्पती आहे. फक्त आणि फक्त डायबिटीसला चालते, म्हणून तिचं नावच इन्शुलिन प्लांट आहे. तर आज माझ्याकडे त्या इन्शुलिन प्लांटला फूल आलेलं आहे. तर ते फूल मी तुम्हाला दाखवू इच्छिते की हे असं फूल आहे. असा एक कोंब येतो आणि त्यातून हे फूल आहे. आणि हे बघा, इथून एक कळी आहे, ही एक कळी आहे आणि ही एक कळी आहे. हे एक फूल फुललेलं आहे. आता हे हळूहळू ही दुसरी तीन फुलं देखील फुलतील. तर तुम्ही पाहू शकता, दुर्मिळ अशी ही एक वनस्पती आहे आणि ते फूल आपल्याला शक्यतो पाहायला मिळत नाही, म्हणून मी तुम्हाला एक आयुर्वेदाची माहिती आणि एक दुर्मिळ फूल दाखवत आहे. तर मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे मी एक आता मागेच. काळी हळद असते ती देखील अशी दुर्मिळ वनस्पती आहे. तर काळ्या हळदीला पण फूल आलेलं होतं माझ्या इथे, तर मी त्याचाही व्हिडिओ टाक टाकलेला आहे आणि तुम्ही ते फूल पाहू शकतात काळ्या हळदीचं. हळदीचेही बरेच प्रकार आहेत, तर त्यातली काळी हळद ही वशीकरण किंवा टोटके वगैरे किंवा ती शुभ मानली जाते, परंतु त्याचा काही लोक दुर् दुरुपयोग करतात. तर त्याचं आलेलं फूल देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे आहे इन्शुलिन प्लांटचे फूल आणि ते माझ्या इथे आलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात. अशीच जी दुर्मिळ वनस्पती आहे त्यांची काही माहिती असते, त्यांची फुलं असतात किंवा त्यांचे जे काही आपल्याला बघायला मिळत नाही काही लोकांना, तर ते मी व्हिडिओ टाकत असते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर इतरांना लाईक करा. आणखी काही इन्शुलिन प्लांटची किंवा डायबिटीसविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की विचारू शकतात. हे पहा, आणखी एका दुसऱ्या ठिकाणी देखील हे फूल आलेलं आहे आणि इथे देखील अशी ही एक कळी आहे, ही एक कळी आहे आणि ही एक कळी आहे. आता हळूहळू ती फुलं फुलतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना माहिती शेअर करा आणि हे सेवन कसं करायचं आपल्याला डायबिटीस कंट्रोलमध्ये राहण्यासाठी, तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका वनस्पतीमध्ये.